संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर महाराज विरचित हरिपाठ अभंग 17वा. नामस्मरणाने अमरता. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्र तो होय देह त्याचा, पवित्र तो होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य ते भिनले अमुप, चिरंजीव कल्प कोटी नांदे, चिरंजीव कल्प कोटी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र पार, चतुर्भुज नर होऊन ठेले, चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीन दिधले माझे हाती, निवृत्तीने दिधले माझे हाती. भावार्थ, जो कोणी मुखाने हरिपाठाची म्हणजेच हरिनामाची कीर्ती गाईल त्याचा देह अत्यंत पवित्र होईल. नामस्मरणाच्या तपाचे अमाप सामर्थ्य त्याच्या अंगी भिनले की कोट्यावधी कल्पापर्यंत तो चिरंजीवी होऊन नांदतो, अर्थात त्याचा कधीच नाश होत नाही. नामधारकाचे माता पिता आणि सारे कुळ चतुर्भुज विष्णुरूप होऊन राहते. गूढ रीतीनेच कळणारे हे ज्ञान माझ्या सद्गुरू श्री निवृत्तीनाथांनीच माझ्या हाती दिले, असे श्री ज्ञानदेव महाराज म्हणतात. विवरण हरिपाठ कीर्ती म्हणजे हरिपाठाची कीर्ती किंवा हरिनामस्मरणाची कीर्ती म्हणजे महती जो कोणी गाईल त्याचे शरीर पवित्र होते. श्री निवृत्तीनाथ महाराजांनी केलेल्या हरिनामाच्या उपदेशाची कीर्ती वर्णन करण्याकरता माऊलींनी हरिपाठ हा ग्रंथ रचला. तो हरिपाठ नामोपदेश करणाऱ्या आपल्या गुरूंच्या उपदेशाची कीर्ती गाणारा झाल्यामुळे हरिपाठाचे पाठ करणे म्हणजे गुरूंच्या उपदेशाची कीर्ती गाण्यासारखेच आहे आणि गुरूंच्या उपदेशाची कीर्ती जो गातो त्यालाही नामस्मरण करण्यासारखेच फळ मिळते. नामस्मरणाची कीर्ती गाणे म्हणजे नामस्मरणाचं महात्म्य वर्णन करणे. हे महात्म्य सांगतानाही आपोआप नामस्मरण घडतेच व त्या नामस्मरणाने त्यालाही अनंत पुण्य लाभते. पुण्य शब्दाचा व्यावहारिक अर्थ ज्या जोगे प्रापंचिक सुखाची प्राप्ती होते ते असा सामान्यपणे केला जातो, पण माऊली अशा पुण्याला पुण्यात्मक पाप म्हणतात, ज्यामुळे परमात्म्याची प्राप्ती होते, हे खरे शुद्ध पुण्य.
नामधारकाला चारी मुक्ती प्राप्त होतात. एवढेच नव्हे तर नामधारकाच्या नातलगांना सुद्धा चतुर्भुज विष्णू स्वरूप रूपात मुक्ती मिळते. मात्र नामधारकाला सायुज्यता मुक्ती मिळून त्याची जन्ममरणातून सुटका होते, तशी त्याची होत नाही. इतर पुण्यांचे फळ पुण्यकर्म करणाऱ्यालाच मिळते, पण नामस्मरणाच्या पुण्याचे फळ इतर संबंधितांनाही मिळते. मात्र ती स्वरूपता मुक्ती टिकवण्यासाठी त्यांनी नाम अपराध करता कामा नये. अर्थात नामधारकानेही नाम अपराध करता कामा नये. पद्मपुराणात श्री संत कुमारांनी श्री नारद मुनींना नामस्मरणाच्या बाबतीत घडू शकणारे 10 अपराध सांगितले. हे 10 अपराध कटाक्षाने टाळावेत असे सांगितले आहे. नामाचे 10 अपराध बघा. सज्जनांची निंदा करणे, दुर्जनांना नामाचे महत्त्व सांगणे, शिव व विष्णू हे वेगळे मानणे, वेद, शास्त्रे आणि सद्गुरू यांच्या सांगण्यावर विश्वास नसणे, नामाने भगवंत भेटतात इत्यादी वाक्ये केवळ स्तुती करणारी आहेत असे मानणे, आपण नाम घेतो म्हणून त्या जोरावर शास्त्रविरुद्ध वर्तन करणे, नामाच्या भरोशावर शास्त्रविरहित वर्तन न करणे, इतर धर्मकृत्ये व नाम याची योग्यता समान मानणे. हे अपराध टाळून निस्सीम भक्तिभावाने अखंड नामस्मरण करणारा स्वतः सदेह सच्चिदानंद रूप होतोच. त्याच्या सानिध्यात राहणाऱ्या त्याच्या संबंधितांना स्वरूपता मुक्ती मिळते. परमेश्वर स्वरूपाचे ज्ञान अत्यंत गूढ आहे. ते ग्रंथ वाचून स्वतःच्या बुद्धीने करून घेता येत नाही. संतांच्या निष्कपट सेवेने त्यांची कृपा संपादन केली तरच हे ज्ञान होते. माऊली म्हणतात, ज्ञान जरी शुद्ध असले तरी कामक्रोधादी विकारांनी ते पक्के जखडून ठेवलेले असल्याने गूढ झाले आहे. शब्द ज्ञान शास्त्रातून सांगितले असले तरी वृत्तीने त्याचा अनुभव शास्त्रे करून देऊ शकत नाहीत. तो केवळ श्री गुरुकृपेनेच मिळवला पाहिजे. म्हणूनच माऊली म्हणतात की हे गूढ ज्ञान माझ्या सद्गुरूंनी श्री निवृत्तीनाथांनी माझ्या हाती दिले, म्हणून मी त्याचा आज अनुभव घेत आहे.